नमस्कार मंडळी, तर मी दीपाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर हे पहा, तुम्हाला सगळे ते लोक दिसत असतील. तर आम्ही आलो होतो आमच्या गावात बाळूमामांची पालखी, आज शेवटचा दिवस होता, तर निरोप देण्यासाठी आम्ही आरतीला आलो होतो. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती लोक जमलेले आहेत आणि दररोज एवढेच लोक इथं दर्शनाला वगैरे येतात. तर बाळूमामा म्हणजे कोण बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तर बाळूमामा हे महादेवाचे शेवटचे अवतार आहेत आणि त्यांचं मूळ ठाणं हे आदमापूर या ठिकाणी आहे. आणि हे सगळे लोक जे उभे राहिले आहे आरतीला, तर त्यांचं आज अन्नदान आहे सर्व लोकांना आणि पालखीलाही. तर आज शेवटचा दिवस असल्यामुळे सगळे निरोप वगैरे द्यायला जास्त लोक आले होते. तर वेळ मिळताच आम्ही फोटो वगैरे काढून घेतले आणि सर्व बायकांनी कळशी वगैरे घेऊन येऊन सगळ्यांनी आनंद लुटला आणि डान्स वगैरे करत करत सगळ्यांनी पालखीला निरोपही दिला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.